काय?
आपण आता बेस्ट पुण्यातली फिश रेस्टॉरंटमध्ये चाललोय. फिश ऑन डिश वाकडला आहे. तर आम्ही सगळे
पण आपण तर आमंत्रणला जाणार होतो ना.
पण मी सगळ्यांना म्हणलं की आपण बेस्ट जे कुठे असेल, आता आमंत्रण चांगलंच आहे पण आमंत्रणपेक्षा हे खूप छान आहे. आम्ही फर्स्ट टाइम जातोय, तर आम्ही तिथला फूड रिव्ह्यू, हॉटेलचा रिव्ह्यू आणि कसं वाटलं जेवण, का क्वालिटी ऑफ फूड कसं आहे आणि काय जनरल एक एक्सपिरियन्स असेल आमचा, आता आम्ही नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करू. पूर्ण फॅमिली चाललोय.
आणि इकडे आणि इकडे बघा.
ॲज युजल झोपा काढली.
<laughs>
गाडी गाडी सुरू झाली की आम्ही झोपतो.
हो.
खूप ऊन आहे रे.
हा ना.
आणि तुम्हाला माहिती आहे का, उन्हामुळे ना काही सुचत नाहीये.
उन्हामुळे आमचा व्लॉग येत नाहीये चांगला.
काळा येतोय, काळा पूर्ण, सगळी ब्लॅक स्क्रीन येते.
Importance of sunlight.
<laughs>
<laughs>
आम्ही आता ज्या प्लेसला चाललोय ना, फिश ऑन डिश, रिव्ह्यू काहीतरी 4,500 आहेत, ते बघून चाललोय. पण खरंच ते रिव्ह्यूला पात्र ठरतंय की नाही हे आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू थोड्या वेळातच.
आणि सगळ्यांचे फेवरेट फेवरेट काय डिश काय पदार्थ
काय असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तिथे कोण आधी गेला असेल तरी या ब्लॉग अपलोड केल्यानंतर आम्हाला सांगा.
ते नाही, मोस्ट ते नाही म्हणायचं मला.
मग?
मला म्हणायचं की मोस्टली नॉनव्हेज. हा, नॉनव्हेज.
हा, फिश तर सगळ्यांचाच फेवरेट आहे.
खूप सगळ्यांना फिश, मटन, चिकन, प्रॉन्स.
हा, जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी तर प्रश्नच नाही ह्या सगळ्या.
आज संडे म्हणल्यावर सगळ्यांच्या घरी असणारच आहे ना. पण आज आम्ही बनवणार नाही, आज आम्ही फॅमिली सोबत बाहेर चाललो.
ऑलमोस्ट. ऍक्च्युली ना फिश वेगवेगळ्या ठिकाणचे ट्राय करायला मजा येते.
सगळ्यात मस्त म्हणजे गोवाचे फिश.
बास, आणि त्यातल्या त्यात ब्रिटोज.
गोव्यावरती हा, <laughs> मी तेच म्हणणार.
ब्रिटोजचे फिश म्हणजे त्याच्यासारखे फिश ना आम्ही
सगळ्यांनी एकदा जाऊन बघा. आता ह्या वर्षी आमचं बेबूमुळे पॉसिबल नाही झाली गोव्याची ट्रिप, पण आम्ही हर वर्षी दरवर्षी जातो.
पण आम्ही जाणार जरूर आहे.
दरवर्षी दोनदा जातो आणि तीनदा.
तीनदा, कधी कधी तीनदा पण गेले.
हा, गेलेलो आहे.
आणि
दिवाळीत, थंडी, दिवाळीत आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत आणि अजून असंच मध्ये आधी कधी झालं तर.
आणि हा बर्थडेला वगैरे पण गेलोय. या वर्षी पण नाही, या वर्षी नाही, पण आम्ही 2025 मध्ये 100% जाणार, कारण आम्ही आता गोव्यालाही खूप मिस करतोय, ब्रिटोजला मिस करतोय आणि आमच्या हा सॉरी, प्रोनाऊन्सिएशन चुकलं का?
मिश मिश.
रस्ते सुमसान तसे हे थोडेसे आज संडेमुळे नाही.
काल इलेक्शनचे धावपळ गोंधळ, त्याच्यामुळे निवांत आहे.
काल रिझल्ट लागले त्यामुळे काल धावपळ संपली, लोक सगळे घरी जाऊन बसलेत निवांत. चलो let's see guys, आता उतरतोय आम्ही इकडे, म्हणजे पोहोचूया 5 मिनिटं. आता आम्ही पोहोचलेलो आहोत फिश ऑन डिशला वाकडला, आणि वेटिंग भरपूर असल्यामुळे बाहेर सगळे गप्पा मारत थांबलेत मस्त.
आणि आम्ही पोहोचलोय आता फिश ऑन डिशला वाकडला आणि वेटिंग आहे. संडे असल्यामुळे भरपूर गर्दी पण आहे, वेटिंग आहे. बेबडू काकांसोबत आहे आता सध्या तरी तिच्या. आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा आहे ते आम्ही तुम्हाला लवकरच सांगू. सर, आपलं नाव? मल्हारी. ए बेबडू,
कन्या, कन्या.
मम्मी तिथंच राहण्यासारखं कार्यक्रमच नाही होता.
राहील थोडा वेळ.
आणि मस्तपैकी बोंबील फ्राय ताटात आला होता. खायचं एवढा छान लागलं ओला बोंबील.
एवढ्या वेळ ती खेळत होती आणि जशी डिश आली तशी मॅडमने रडायला सुरू केली.
एवढं एवढं खेळली, जशी पहिली डिश आली तशी मॅडम चेकायला चालू, तिला भूक लागली. आता आम्ही फिडिंग करायला पुन्हा कारमध्ये येऊन बसलोय.
हा ना, परत गाडी कार
माऊला कष्ट खूप जास्त आहेत. मग आता
पार्किंग मध्ये परत आलो, फीड करणार आता, आता परत जाणार.
फीड करून
तोपर्यंत ठीक आहे, थाळी येईल आपली फिश थाळी.
थाळी येईल पण ती थंड नाही झाली पाहिजे येऊन, तो प्रॉब्लेम आहे. चला परत भेटूया मॅडमचं. आता पोटभर जेवण झालंय, आता आम्हाला जेवण करू देते का काय काय माहिती. बेबडू होय.
आता बघ, मागे कॅमेरा आहे ना, तर पुढे बघणार है ना, आणि आता पुढे बघायचं तर मागे बघणार.
<laughs>
ये हे हम बोलणार आहे. तुला म्हटलं होतं मी शांत बसायचं.
ए ए हास की जरा थोडस. ए पोरे हसतच नाही रे, हास.
शांत एवढं पण नको बस, नाही मारणार तुला.
कसं गंभीर चेहरा झालाय बघितलं का?
घ्या ना, पप्पांना द्या, घ्या ना, घ्या.
पप्पांना दे. थांब थांब थांब, सिनेमॅटिक
ओ आली थाळी.
तिला कळलं. टायगर प्रॉन्स एक नंबर. माझा रस्सा बघ कसा आहे.
अक्षरशः भारी आहे.
माझा प्रॉन्स आहे ना, मी बरोबर ऑर्डर केली.
झालं, थोडंच खाल्लं.
नंतर सांगतो.
<laughs> प्रॉन्स खाल्ले फक्त. हॅलो, तर कसा वाटला ब्लॉग? कारण की आम्ही संडे स्पेशल असा स्पेंड केला आमचा टाईम विथ फॅमिली. आम्ही गेलो होतो, तुम्ही बघितलंच असणार, बाणेरमध्ये फिश ऑन डिश ह्या रेस्टॉरंटमध्ये. तिथे मस्त थाळीच खाल्ल्या. म्हणजे आम्ही तरी सुरमई थाळी आणि प्रॉन्स थाळी ट्राय केली, बट बाकीचे केलेले नाही. बट तुम्ही जाऊन नक्की व्हिजिट करा आणि बाकीचे थाळी तुम्ही खाऊ शकता आणि बाकीचे स्टार्टर वगैरे खूप छान होते. सो कसा वाटला रेस्टॉरंट, कसा वाटला ब्लॉग, कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय.